आटपाडी तालुक्यातील करगणी यात्रेत पाच कोटींची उलाढाल, दहा हजाराहून अधिक जनावरांची आवक. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील ग्रामदैवत लखमेश्वराच्या यात्रेत खिलार जनावरांच्या बाजारात पाच कोटींची उलाढाल झाली आहे. खरसुंडी पाठोपाठ करगणी यात्रेत देखील जनावरांची मोठ्या संख्येनं आवक झाली होती. खिलार जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात झाली. करगणी येथील श्रीरामाची यात्रा महाशिवरात्रीपासून उत्साहात सुरू झाली. पहिले तीन दिवस शेळा मेंढ्यांची यात्रा सुरू झाली. प्रसिद्ध खिलार जनावरांची यात्रा सोमवारपासून सुरू झाली. जातीवंत खिल्लार जा जनावरांसाठी ही यात्रा सुरू आहे आणि प्रसिद्ध आहे. सुरुवातीस व्यापारी आणि हौसेखातर शर्यतीचे बैल पाळणारे शेतकरी जनावरे घेऊन आले आहेत. या यात्रेत SANGLI, सातारा, कोल्हापूर आणि कर्नाटक या भागातून शेतकरी खिल्लार जनावरे घेऊन दाखल झाले होते. जनावरे खरेदीसाठी स्थानिक शेतकऱ्यांबरोबरच पुणे, नगर, सातारा, आंबेगाव, जामखेड, अकोला या भागातून व्यापारी आले होते. बैलगाडी शर्यती सुरू झाल्यापासून खिल्लार जनावरांच्या यात्रेतील उलाढाल वाढलेली आहे. खिलार खोडांना तीस हजारांपासून एक ते दोन लाखांपर्यंत मागणी झाली. जातीवंत वळूच्या किमती लाखाहून अधिक होत्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.